नमस्कार, मी नवनाथ आगतराव मारकड, आरळी पंचायत समिती गण, तालुका तुळजापूर इथून भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे. ही उमेदवार मिळण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार राणा दादा व युवा नेते मल्हारदादा यांच्या आशीर्वादानं मला गरीब शेतकरी कुटुंबातील मुलाला भारतीय जनता पार्टीसारख्या भारतातील एक नंबर सर्वात मोठ्या पक्षाची उमेदवारी मिळाली आहे. सर्वप्रथम सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी नेते मंडळीचा मी आभार मानतो की मला त्यांनी उमेदवारी दिली. तरी आरळी पंचायत समिती गणातील सर्व मतदार बंधू भगिनींना माझी एक कळकळीची विनंती की विकास करून घ्यायचा असेल, विकास आपल्या दारी आणायचा असेल तर येणाऱ्या 5 तारखेला नवनाथ मारकड म्हणजेच कमळासमोरील बटन दाबून नवनाथ मारकड यांना प्रचंड मताने विजय करावे, एवढे मी आमच्या पंचायत समिती आरळी गणातील नागरिकांना नम्र आव्हान करतो.